महिला पतंजली योग समिती महासंमेलन आणि कुंकुमार्चन कार्यक्रम 2025. राष्ट्रहित सर्वोपरी, हरिद्वारची योगगंगा कोल्हापूर नगरीत. योग, आयुर्वेद, स्वदेशी या क्रांतीनंतर स्वदेशी शिक्षा तसंच स्वदेशी चिकित्सेच्या माध्यमातून 145 कोटी भारतवासी तसंच जगातल्या 200 देशातल्या करोडो लोकांना स्वस्थ, समृद्ध, आध्यात्मिक जीवन जगायचं मार्गदर्शन, त्याचबरोबर प्रेरणा देणारे योग ऋषी परमपूज्य श्रद्धेय स्वामीजी महाराज तसंच मातृशक्तीच्या प्रेरणास्थान महिला मुख्य केंद्रीय प्रभारी साध्वी देवप्रियाजी यांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं करवीर नगरीत शनिवारी 8 मार्च 2025 रोजी भव्य महिला संमेलनाचं तसंच कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहून कृतार्थ व्हावं असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आले. 8 मार्च रोजी सकाळी 8 ते 9 कुंकुमार्चन सोहळा, यासाठी नोंदणी आवश्यक आहे. सकाळी 7:30 वाजता साहित्य घेण्यासाठी उपस्थित राहावं. सकाळी 9 ते दुपारी 1 योग ऋषी परमपूज्य श्रद्धेय स्वामीजी महाराज तसंच साध्वी देवप्रियाजी यांचं आरोग्य अध्यात्म या विषयावर अनमोल मार्गदर्शन. दुपारी 1 पासून भोजन प्रसाद वाटप. कार्यक्रमाचं आयोजन स्थळ गांधी मैदान, शिवाजी पेठ, कोल्हापूर असून कार्यक्रमाचे निमंत्रक सुधाताई अळ्ळीमोरे, वरिष्ठ महिला राज्य प्रभारी, महाराष्ट्र राज्य आणि समस्त राज्य कार्यकारिणी सदस्या, समस्त कोल्हापूर पतंजली परिवार, महाराष्ट्र पश्चिम हे आहेत. Artha Rajya News मराठीसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी नीता गायकवाड.